है,
पण देवासाठी निर्माण करणारी माणसं फक्त कमी आहेत, खूप कमी आहेत.
लेकिन परमेश्वर के लिए कुछ निर्मित करने वाले लोग बहुत कम हैं।
ते असं काहीतरी आवेशानं बोलणारे माणसं खूप कमी आहेत.
ऐसे जोश से बोलने वाले लोग बहुत कम हैं।
देवाला तुमच्या पैशाची गरज नाही, लक्षात घ्या.
परमेश्वर का आपके पैसों की धन की कोई जरूरत नहीं है।
देवाला तुमच्या जवळ असलेली साधन, तुमचं घर नको आहे त्याला.
परमेश्वर को आपके घर की जरूरत नहीं है।
दाविदाने आपलं स्वतःचं घर नाही दिलं.
दावीद ने अपना खुद का घर परमेश्वर को नहीं दिया।
दाविदाने असं काही नाही दिलं. दा- देवाने देव दाविदाने फक्त विचार केला.
दाऊद ने कुछ दिया नहीं, पर उन्होंने ये सोचा।
दावीद आमच्या डोक्यामध्ये विजन होतं
दाऊद के मन में वो पूरा उनका विचार था, विजन था कि मैं कुछ तो नई चीज बनाऊंगा, परमेश्वर के लिए मुझे कुछ ना कुछ करना है।
की मी काहीतरी तयार करेन, देवासाठी मला काहीतरी करायचं. लक्षात घ्या, देवानं जर सगळ्या गोष्टी पुरवल्या त्याला.
परमेश्वर ने सारी चीजों का पुरवठा उनके लिए किया।
आज ज्या ठिकाणी इस्रायलामध्ये ज्या ठिकाणी मंदिराची जागा आहे
इसराइल में जहां पर आज जिस जगह पर मंदिर बना है,
त्या ठिकाणी ती जागा सुद्धा त्याची नव्हती, त्याला नंतर मिळाली.
वो जगह भी दाऊद की नहीं थी, उन्हें वो बाद में मिली.
जे सोनं मंदिर आणि इतर सगळ्या भिंतींना आणि सगळ्या पा- मंदिरामधल्या पात्रांना लागलं होतं ते सगळं युद्धामध्ये.